नुकत्याच 5 मे 2025 रोजी सोमवारला दुपारी 1 वाजता नागपूर विभागीय मंडळ नागपूरच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने जाहीर झालेल्या उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र HSC परीक्षेत फेब्रुवारी 2025 मध्ये प्रियंवदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, साले शहरी, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर येथील कुमारी कामिनी परसराम मलोडे हिने कला शाखेतून परीक्षेत एकूण 600 पैकी 390 गुण, 65% संपादित करीत विद्यालयातून प्रथम स्थानाची मानकरी ठरली आहे. तर द्वितीय स्थानकावर विद्यालयातील सुमित जगदीश कुकडे या विद्यार्थ्याने 600 पैकी 376 गुण, 62% प्राप्त करून विद्यालयात द्वितीय स्थानावर बाजी मारली. तसेच कुमारी रिया अरुण मंडपे या विद्यार्थिनीने 600 पैकी 360 गुण म्हणजेच 60% संपादित करीत विद्यालयात तिसऱ्या स्थानावर यशस्वी ठरली आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचं श्रेय तुळजाभवानी बहुउद्देशीय संस्था भिवापूरच्या अध्यक्ष महोदया माननीय डॉक्टर माधुरीताई सुरेशबाबू बोराडे, संस्थेचे सचिव माननीय रणजित सुरेशबाबू बोराडे तथा विद्यालयाचे प्राचार्य माननीय राजू शिवणकर सर यांना दिले. सदर गुणवंत विद्यार्थ्यांना मिळालेल्या यशाबद्दल विद्यालयाचे प्राचार्य राजू शिवणकर sir, Rakesh Umrekar sir, Raju Sagare sir, Vinod Nanaware sir, Vilas Tambe sir, Bhujade madam, Vijay Sahare sir, Pradeep Lokhande sir, Phulchand Thakur sir, Bharat Shende sir, Durga Radke madam, Tanu Bhoyar madam आदी शिक्षकांनी गुणवंत विद्यार्थ्यांना पेढा भरवीत पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले व पुढील भावी वाटचालीसाठी मंगलमय शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गुणवंत विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये नागपूर विभागीय मंडळाच्या जाहीर निकाल यादीत मुलांच्या तुलनेने मुलींनीच गुणवत्ता यादीत मुसंडी मारल्याचं दिसून येते. हे मात्र खरे असले तरी यावर्षी राज्य शिक्षण मंडळाने संपूर्ण राज्यात इयत्ता 12वी तथा 10वीच्या बोर्ड परीक्षेत कॉपीमुक्त अभियान प्रभावीपणे राबवल्याने यावर्षी खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या बुद्धीची कसोटी लागली असल्याचं शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांमध्ये समाधान व्यक्त केल्या जात आहे. प्राप्त झालेली टक्केवारी मागील वर्षाच्या तुलनेने जरी कमी असली तरी विद्यार्थ्यांच्या प्रामाणिकपणाचा व त्यांच्या मेहनतीचा त्यांना फळ मिळालं असल्याचं पालकवर्गात बोललं जात आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप लोखंडे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.